Hello friends, welcome ladies fashion club. आज मी तुमच्यासाठी हेवी साईजमध्ये ब्लाऊज कटिंग घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आपण ही जी ब्लाऊज बनवली ही खूप हेवी साईज आहे आणि अशा पद्धतीमध्ये ब्लाऊज असेल, तब्येत जास्त असेल तर कटिंग व्यवस्थित करता येत नाही, फिटिंग व्यवस्थित बसत नाही. पण आज मी तुम्हाला जी कटिंग शिकवणार आहे ती तुम्ही लक्षपूर्वक बघा. कितीही जरी तब्येत असली तरी ब्लाऊज परफेक्ट बसतो आणि आपण नुसते ब्लाऊजच नाही तर त्यांच्यासाठी हायनेकचे ब्लाऊज बनवले ते सुद्धा त्यांना फिटिंगमध्ये एकदम परफेक्ट बसलेत. बघा तुम्ही बघू शकता एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपण हायनेकचे ब्लाऊज बनवले आहे तरीही खूप छान पद्धतीने त्यांना फिटिंग बसली. तर त्यासाठी फिटिंग आणि कटिंग ह्या दोन्ही गोष्टी कशा मॅनेज करायच्या, कशी कटिंग करायची मी तुम्हाला आज सांगतोय. तुम्ही लक्ष देऊन बघा, सगळे मेजरमेंट मी तुम्हाला एकदम व्यवस्थित सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघून किती हेवी साईज असेल तर तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता. सगळ्यात आधी आपल्याला खालच्या बाजूला अर्धा इंच मार्जिन सोडायची आणि त्यानंतर आपण आज हा जो मापाचा ब्लाऊज आहे हा पण मीच बनवलेला आहे आणि तुम्ही माप असेल तरी चालेल. काय करायचं आहे आपल्याला, मापाची जी उंची आहे ती मोजायची आणि त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच ते 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. मापाचा ब्लाऊज हा नेहमी आकसलेला असतो, तर 16 इंच उंची आपण 17 इंच ठेवलेली आहे. आणि ह्या ज्या कस्टमरला आपल्याकडे जसे ब्लाऊज फिटिंग बसतात तसे कुठेही बसत नाही. आता ह्यानंतर आपल्याला शोल्डरचं मेजरमेंट किती घ्यायचं ते सांगतो. जरी तब्येत असेल तरीही आपण मेजरमेंट किती घ्यायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. रेग्युलरप्रमाणे आपण 6 इंच शोल्डर आपलं सॉरी 6 इंचावरती आपण मोंडा उतरवलेला आहे. खाली जो उतार आहे तो आपण 6 इंचावरती उतरवला आहे. आता हे कसं ॲडजस्ट करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगतो. त्यानंतर आपल्याला 2.5 इंचावरती गळ्याची मार्किंग करायची, 3 इंचावरती शोल्डरची मार्किंग करायची. जसं मी दाखवतोय तसं तुम्ही फॉलो करा. तब्येत जरी जास्त असेल तरी शोल्डरचं मेजरमेंट तुम्ही चेंज करू नका, फक्त मोंडा जो खालीवर आहे त्याच्यावरतीच तुम्ही लक्ष द्या. मी सांगतो त्याप्रमाणे तुम्ही मेजरमेंट टाकत चला, ब्लाऊजची कटिंग एकदम परफेक्ट येईल. खूप सोप्या पद्धतीत मी तुम्हाला एक नवीन ट्रिक सांगणार आहे जेणेकरून तुमचे सगळे प्रॉब्लेम कटिंगचे दूर होतील. त्यानंतर आपण कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे रेग्युलर जसं आपण कटिंगमध्ये घेतो, आणि चौथा भाग घेतल्याच्या नंतर पुढे आपल्याला 1.5 ते 2 इंच मार्जिन सोडायचे आहे टक्सचं मार्जिन धरून. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अप्पर चेस्ट मोजायचं आहे, जिथे पहिलं हुक आहे तिथून आपल्याला ब्लाऊज मोजायचं आहे. बरोबर मोंड्याची खालची बाजू ते पहिलं हुक, हे बघा मी जसं दाखवतोय त्या पद्धतीने तुम्ही मोजून घ्या. हे बघा तुम्ही बघू शकता 12 ते 13 इंच इथे मेजरमेंट येतं आहे, तर आपल्याला इथे तेवढंच घ्यायचं आहे, 12 ते 12.5 इंच आपल्याला इथे मेजरमेंट घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे माप आहे ते मी तुम्हाला सांगतोय. फिटिंगला तुम्हाला एक्स्ट्रा जेवढं ठेवायचं 1 इंच 1.5 इंच ते ठेवा. आणि आता आपल्या सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला आर्म होलचं माप पाहिजे. आर्म होलच्या मापावरती आपल्याला ठरवायचं आहे की आपण मोंडा किती उतरवणार आहे, त्यानुसार फिटिंग येणार आहे. मापाच्या ब्लाऊज मी तुम्हाला सांगतो आर्महोलचं माप कसं मोजायचं. शोल्डरच्या जिथे आपण शोल्डर जॉईंट आहे तिथून तर खालच्या शिलाईपर्यंत हे बघा, जसं मी दाखवतो तसं आपल्याला आर्महोलचं माप मोजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे जे माप आहे ते 12 इंच आहे, म्हणजे 24 इंचाचा आर्महोल आहे. तुम्ही बघू शकता तब्येत किती जास्त आहे, तरीही ब्लाऊज एकदम परफेक्ट त्यांना बसलेला आहे. 12 ते 12.5 इंच आर्महोलचं माप आहे, त्या पद्धतीने आपण मोजून बघायचं. इथून असं अंदाजे मोजायचे. बघा आपलं 11 इंचच भरलेलं आहे, तर आपण काय करूया, अजून अर्धा इंच मोंडा आपण खाली उतरवूया. त्यानंतर मापाचा ब्लाऊज असेल तुम्ही असं खालच्या बाजूनी मोजून बघा, जिथपर्यंत येते तिथे पण मार्किंग करून घ्या. आणि त्यांना शोल्डरचा प्रॉब्लेम होता, शोल्डर उतरत असेल तर तुम्ही मापापेक्षा थोडंसं अर्धा इंच वर ठेवा. आता आपण जे मार्किंग करतोय हे आपण मोजून बघितलं तर आर्महोलपेक्षा अर्धा इंच कमी येत होतं, तर आपण इथे काय करूया, अर्धा इंच अजून मोंडा खाली उतरवूया. आपल्याला 12 पाहिजे तर आपला 11 इंच आलं आहे, तर इथे आपण अर्धा इंच असं खाली मोंडा उतरून घेऊया, जेणेकरून आपलं जे मेजरमेंट आहे ते परफेक्ट येईल. तुम्ही अंगावरती पण आर्महोलचं मेजरमेंट घ्या, त्यानुसारच तुम्ही असा मोंडा उतरवत जा, म्हणजे तुमचा जो शोल्डरचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. हे बघा इथे आता आपण मोजून बघूया पुन्हा एकदा जे आर्महोलचं माप आहे ते बघा इथे जसं मी दाखवतोय त्या पद्धतीने तुम्ही मोजून बघा. हे बघा आपलं हे जे माप आहे ते 12 इंच आहे आणि आता बघा तुम्ही आपण अर्धा इंच खाली उतरवल्यानंतर फिटिंगच्या लाईनपासून कंप्लीट 12 इंच मेजरमेंट होतं आहे. तर आता हे आपलं माप एकदम परफेक्ट झालेलं आहे. यानंतर आपण पाठीमागची बाजू कट करून घेऊया. फोरटक्स ब्लाऊज तब्येत असल्यावरती बनवायचं कारण असं की त्यांना कप्स किंवा प्रिन्सेस कट किंवा कटोरीमध्ये कम्फर्टेबल होत नाही आहे, छातीचं मेजरमेंट बरोबर बसत नाही, तर आपण फोरटक्स नेहमी बनवायचं आहे. पण फोरटक्स बनवताना पण ह्या 2-3 मेजरमेंटची काळजी घ्यायची तर तो ब्लाऊज व्यवस्थित बसेल. आता आपण पुढची बाजू कट करूया. तर पुढची बाजू कट करण्यासाठी आपल्याला जितके टक्स वाढवायची तेवढं आपल्याला मार्जिन वाढवायचं. तर खालच्या बाजूने आपण 1.25 इंच मार्जिन वाढवलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला साईडनी अर्धा इंच मार्जिन वाढवायची. हे बघा साईडनी अर्धा इंच आणि खालच्या बाजूला 1.25 इंच, बस एवढं दोन मेजरमेंट वाढवल्यानंतर मी जसं दाखवतो त्याप्रमाणे तुम्ही मार्किंग आहे तशी करून घ्या. त्यानंतर आपण टक्सची मार्किंग कशी करायची आणि खालून योगपट्टी कशी काढायची ते पण मी तुम्हाला जसं दाखवतोय त्या पद्धतीने तुम्ही काढून घ्या. जसं आहे त्या पद्धतीनंच तुम्ही कटिंग करा, काही चेंज करू नका. त्यानंतर आपण जे खाली 1.25 इंच वाढवलं होतं त्या लाईनपासून आपल्याला वरती 2.5 इंच ठेवायचं आहे. हे बघा याची योगपट्टी किती जरी असली तरी आपण खालच्या लाईनपासून वरती बरोबर 2.5 इंचावरती कटिंग करायची आहे. आणि 2.5 इंचावरती आपण मार्किंग करून घेतल्याच्या नंतर पुढची बाजू जी आहे हुक लावतो ती बाजू, त्या साईडला आपल्याला अर्धा इंच थोडंसं वरती ठेवायचे, जेणेकरून आपण योगपट्टीला पुढून जो शेप देतो ह्या ठिकाणी आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आणि आतमध्ये 4 इंच टक्स जिथपर्यंत देतो तिथे आपल्याला असं क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे आणि एवढं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आर्म होल अर्धा इंचच कट करायचं आहे. असं काही नाही की तब्येत जास्त असेल तर खूप मोठा पुढची बाजू खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढून छाटून घ्यायची आर्म होलमध्ये, तसं काही नाही आहे. फक्त तुम्ही अर्धा इंचच कट करा. जसं मी दाखवतो त्या पद्धतीनं तुम्ही फॉलो करून सेम कटिंग करा. तब्येत तुमची कितीही मोठी असली तरी ब्लाऊज तुम्हाला परफेक्ट बसेल याची गॅरंटी देतो मी. त्यानंतर आपल्याला पुढचा गळा मोजायचा आहे. पुढचा गळा आपला 8 इंच आहे. आपण जसं दाखवलं त्याचप्रमाणे तुम्ही गळा मोजायचा आहे. त्यानंतर इथे 8 इंचावरती मार्किंग करून आपल्याला पुढचा गळा कट करून घ्यायचा आहे. पुढचा गळा कट झाल्याच्यानंतर आपल्याला टक्सची जी मार्किंग आहे ती करून घ्यायची. टक्सची मार्किंग करताना सगळ्यात महत्त्वाची काळजी, खालचा जो टक्स आहे तो एकदम व्यवस्थित घ्यायचा, 1.5 इंचाचा. 4 इंचावरती मार्किंग करून तिथून पुढे 1.5 इंच टक्स घ्यायचा आहे आणि खालच्या टक्सची उंची फक्त 3 इंच ठेवायची. त्यानंतर वरच्या बाजूला 2.5 इंच ठेवायचा आहे टक्स आणि 3 इंचाचाच ठेवायचा आहे. आर्महोलमध्ये पण 2.5 इंचाचा ते 3 इंचाचा टक्स ठेवायचा आहे आणि साईड टक्ससुद्धा आपल्याला 2.5 बाय 6 इंचाचा टक्स ठेवायचा आहे. अशा प्रकारे टक्स आपल्याला ठेवायचे. टक्स आपले थोडे मागे पुढे झाले तरी चालेल, फक्त हा खालचा जो टक्स आहे हा महत्त्वाचा आहे. हा आपल्याला 1.5 इंचाचा रुंद आणि हा उंचीला 3 इंचाचा घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला याच्यावरती अशी मार्किंग करून घ्यायची आणि पाठीमागच्या बाजूनी सेम ह्याच प्रकारे मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून दोन्ही बाजूचे टक्स हे सारखे येतील. ही आपली फ्रंट साईड आणि बॅक साईड कट करून झालेली आहे. आता यानंतर आपण स्लीव्ज कट करूया आणि योगपट्टी पण कट करून घेऊया. स्लीव्ज कटिंगसाठी जुन्या मापावरतीच आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. माप असेल तर तुम्ही माप टाकू शकता. तब्येत जास्त असेल तर आपल्याला जो उतार आहे बाहीचा तो आपल्याला 4 इंच ठेवायचा आहे. मी तुम्हाला दाखवतो त्या पद्धतीनं तुम्ही स्लीव्ज कटिंग करा. हे बघा, ही जी उंची आहे ही उंची घेतल्याच्या नंतर आपल्याला 4 इंचावरती आपल्याला खाली उतार द्यायचा आहे. आणि जर तुम्हाला आर्मोलमध्ये किती ठेवायचं माहीत नसेल तर आर्मोलचं जे माप आहे त्याच्यापेक्षा 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. हे बघा, 4 इंच उतरवल्यानंतर हे जे आर्मोलचं माप आहे हे एकदा ब्लाऊज लावून बघायचे. तुम्ही असंही कट करू शकता किंवा आर्मोलचा हे बघा, 12 इंच आपला आर्मोल आहे तेवढं ठेवून पुढे 1.5 इंच एक्स्ट्रा ठेवू शकता. तर मी जसं दाखवतो त्याप्रमाणे तुम्ही स्लीव्ज कट करून घेऊया आणि यालासुद्धा जी पुढची बाजू आहे ती आर्महोलमध्ये छाटताना फक्त अर्धा इंचच छाटायची आहे, असं काही नाही जास्त पाहिजे त्याला. अर्धा इंचाच्या वर जास्त डीपमध्ये तुम्ही कट नाही करायची. त्यानंतर आपल्याला योगपट्टी कट करायची. योगपट्टीसाठी आपण 2.5 इंचाची मार्किंग करायची आणि एक साईडला 3 इंचाची मार्किंग करायची. जसं मी दाखवतोय तसं हे बघा, एक साईडला 3 इंच आणि एक साईडला 2.5 इंच, जेवढी बॅक साईड आहे तेवढं आपल्याला योगपट्टी ठेवायची. तर अशा प्रकारे आपण पूर्ण ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. जर यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर प्लीज तुम्ही कमेंटमध्ये सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे नक्की सांगेल.